Hi friends, good morning. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आज आहे शिवरात्री, तर आम्ही आज आल्या आत्याकडं म्हशाला आणि आगाशीला आल्या बघितला.
आगाशीला.
आणि तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आम्ही कुठं झालो?
भीमाशंकर.
भीमाशंकरला चाललो. आणि आता वाजले सध्या सकाळचं 5:45 आणि आम्ही सगळे उठले 4 वाजता आणि लवकर उठून तयारी करून घेतली.
आता जाऊ आम्ही चालत चालत.
आणि आम्ही आता चालत चालत जाणार आहोत भीमाशंकरला. तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, काय काय होते ते नक्की बघतच राहा. तर चला आपण भेटू तिकडे. सगळ्यांची तयारी चालू आहे बघा, इथे ही तयारी चालू आहे. आणि हा माणूस सकाळचे 3:30 वाजता उठून आंघोळ केली सगळ्यां पहिले या माणसाने, आणि लवकरच तयारी करून बसल्यान सगळ्यां पहिले. नाही तर तयारीच चालू आहे. सगळ्यांना भारी केले तो काल्या भाऊ बी काम केले, लवकर उठलं पण नाही, सगळ्यांना लास्ट उठल्या. तर बघा रेडी.
एके बाय नवरदेव.
इकडे बघा, अजून अजून हाय करा. हाय.
बघ इकडे बघ. ए, चला आता निघलोय आम्ही. पाठीमागे एक रायडर आहे. हुई.
तर फ्रेंड, आता आम्ही चाललो आणि बघा इथे कवडी थंडी आणि कालोख पण जाम दिसताव का नाही माहिती नाही. त्यासारखं दिसताव का नाही माहिती नाही म्हणून. जाम काळोख पण. सकाळचं 6 वाजले तरी काळोख बघा कवरं. आणि इथे सगळ्यांची मस्त चालू आहे. तर रस्ता बनला पण नाही, ते यावेळी तोरत घेतले बघा. रस्ता इथून बंद होता, आम्हाला माहीतच नाही. रस्ता पुढून आहे ना, आम्ही इथून आलो. आता यावेळी चालल्या गाडी घेऊन, आम्ही चालल्या पायी पायी. रस्ता बनवत घेतले. इकडे बघा फ्रेंड्स, काय त्यांची नाटक गोड उर उदले उदले चालले. गोड चालले उदले उदले. तिकडे बघा, त्यांचा रस्ता फोडायला आला नाही. मारेल मी, माझा मोबाईल पडला. बघा. माझा मोबाईल पण पाडला यावी.
स्ट्रगल बघा किती चालू आहे यांचा. मोबाईल माझा पारलेला आहे मी. हो, तिथं पाण्यान हे बघा. या या वर.
मोबाईल डुबलेला असता.
लय थंडी आहे बाबा.
डेंजर.
सगळे रस्ते बिस्ते इकडे बनवून घेतले.
पाठ पडतील.
गाडीच.
गाडीच माझं पाठ नाही करणार.
इकडे बघा कवरा कालो आणि एकदम जंगला टाईप जंगल. मग काय जंगलच आहे, जंगलच आहे. बघा रस्ता बघा, कोणी एकटा माणूस येऊ शकत नाही इकडं.
मी जातो रात्रीच्या 2 वाजता, 3 वाजता.
तुमचे नाही माणसा फरक आहे.
मग माझं मी कोण जाणार आहे?
बघा किती बेकार रस्ता बापरा. आणि तशी 6 वाजून गेल्यानंतर असं वाटते की जामच काळोख होतो. साठी रातचे पण आले आम्ही ना हो. आणि यांच्या गाड्या बघा किती मागं.
गाईज, आम्ही आता पोहोचलोय. स्टार्टिंग करू.
पोचलो नाही म्हणजे आता आम्ही डोंगराच्या खाली, अजून पोचायला टाइम.
स्टार्टिंग चालू केलं फक्त.
स्टार्टिंग चालू केले इथं फक्त गाड्या
गाड्या लावल्यात आणि स्टार्टिंग केले.
आता चालायची सुरुवात केली. किती वाजता?
नवीन ब्लॉगर.
6:30 वाजता आम्ही चालायची सुरू केली. आता बघू किती वाजता पोचतो ते. आणि तुम्हाला इथे लाईट नाही म्हणजे समजत नाही चेर बिर. 6:30 वाजलं.
मग?
तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
गाईज, आम्हाला इथून डायरेक्ट वर जायचे डोंगरावर. आम्ही बराच चालत आलोय गाईज, तरी पण अजून खालीच आहेत आम्ही. अजून बघा किती वर जायचे आम्हाला. आणि ही आमची गँग पूर्ण.
तर फ्रेंड, आता आम्ही अजून खालीच, अजून वरती पण नाही गेलो. आणि इकडे सगळं जंगल जंगल होतं, जंगलाचा रस्ता इकडे सगळा. आणि यावेळी सलाम पुरं पुरं.
दोघा जण पाठीमागे.
लई बेकार दम लागले आणि दोघं जण थांबले कारण की त्यांना दम लागले म्हणून. आता आम्ही चालतो, कवा पोचू का माहीत नाही.
गाईज, एक पेशंट बघू शकता तुम्ही. अजून अर्धी पण नाही चढली, थकत थकत आले.
लय बेकार आला. अजून डोंगर पण नाही चालू, डोंगर दाखव होतो. अजून डोंगर चढायचं बाकी आहे.
और बहुत दूर आहे.
अजून आम्ही खालीच आहो.
पहिला स्टॉप झालाय आमचा.
अजून दोन स्टॉप आहे, टेन्शन घेऊ नका.
दमलेली गँग,
लय बेकार हालत झाले.
दमलेली गँग.
जमलो आम्ही नाही, तुम्ही.
गाईज, तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे ती. थकलेली गँग.
जाम दमल्या खरंच, खोटा नाही बोललो, जाम दमल्या.
ही एक आहे, एक मागं आहे, अजून दोन मागं आहेत.
ए कालिया काय?
Photoshoot, photoshoot.
Tarzan. Tarzan.
जातील तिथं फोटो.
जागा नीट बघून असती पाहिजे.
बऱ्यापैकी आम्ही जवळ आलोय.
कशी राहू सांग, सांग लवकर लवकर सांग, अशी राहू.
बघू शकता गाईज, कुठं आलोय आम्ही.
हाय.
काय बोटा देतो मी.
हा.
त्यांचे.
बघू शकता कसं रस्त निकर जायला.
ए रस्ता नको बोलू.
Highway, highway direct.
हा बाबा,
जेली.
दगडान पूर्ण. इकडे बघा, सगळी दगडांच्या आल्या.
हे देवा परमेश्वरा,
अशा रस्त्यावर चालले आम्ही.
काल्याचीच मजा आहे.
इकडे बघा, डोकरी बाई आमची आले, काठी टेकीत टेकीत.
हो, तू पण डोकरीच आहे. मग तू पण काठी घेऊन चारत होती.
मग दम लागलेला मला तेव्हा पक्का. लय बेकार रस्ता.
हा काय?
इकडे पावसात ये माझी चप्पल पडली.
पाणी येत असेल ना जाम. आंघोळीला यायला पाहिजे.
अरे हा, माझी चप्पल.
या ते हातवरच घेतले.
इकडे बघा, चप्पल आपल्या सगळे करतात पायांच्या.
कोण आहे?
माझाच नवरा बघा.
तो नवऱ्यांना उद्योग.
नवऱ्यालाच नाही, नवऱ्याच्या आत्याच लपी.
बाबा, अजून करा टाइम जायला.
हा, अजून सरली नाही अर्धा.
नका असं बोलू, असं नका बोलू.
अर्धा पण नाही अजून.
बघा गाईज, दमल्यात कशी सगळी.
फुल दमल्यान सगळी जण, अजून रास बाकी आहे.
हाय गायस, या तुम्ही बी भीमाशंकरला.
आहे गाईज. अजून दोघा जण बघा कशी आल्यात.
ना अजून मगारी येन.
बहुत हार्ड है.
तुम्ही पण या, नक्कीच या तुम्ही पण.
येऊन बघा कसं वाटतंय.
एकदा सगळी या इकडं, ट्राय करा.
मजा येते.
जाम मजा येते.
जाम हवाच हवा.
मेघा म्हात्रे, तुम्ही कसे आहात?
पक्की मजा आली.
बघा एन्जॉय, बघा एन्जॉय, बघा तो स्टॅमिना. हा.
बसायचं.
आता उठणार नाही.
मी येऊ शकतो.
मी येईल, मी येईल.
आपण या.
मी पण येऊ शकतो.
मी बी. मी पण.
तुम्ही पाच जण पावसाली या.
मी पण येऊ शकते.
मी पण येऊ शकतो.
सगळ्यां पहिले आम्हीच आहो. तुम्ही का बसा. पहिले आम्हीच लिहाव येऊन कौशन बसले आम्ही.
ए, ये रे वरती आता वरती.
मी पण अरे वरती असतो, तुम्हाला थांबले म्हणून.
बघ यो वरती असतो.
मी वरती असतो आम्ही वरनं.
जगा तुला मान करतो सामान.
हा ताई, पूजा ताई, अरुण वरती असतो. तर बघा रस्ता सगळी.
ब्रेक संपला आहे, ब्रेक संपला.
हा मम्मी, ब्रेक संपला, उठा उठा, चला. परत चालायला सुरुवात केली इथून. नाटका बघा यांची. तोंड तर दाखवू द्यायचा. दगरातून रस्ता हो बाबा, डेंजर रस्ता हो. आम्ही 6:30 वाजल्यापासून चालू होतो. इथं 8 पण वाजून गेलो तरी पण अजून आम्ही पोचलो नाही. अजून 2 डोंगर बाकी. खरं बघा, एक मिनिट नाही घेतलं की दमल्या बघा.
गाईस, तुम्ही बघू शकता किती वर आलोय आम्ही.
हो,
बघू शकता गाईज, काय भारी व्ह्यू आहे इथं.
खरंच जाम भारी आहे. एक नंबर.
किती चाललाय बघा फोन विचार करा.
बघा
आपण खालून एवढ्या खालून वर आलोय. खाऊ का मेघा?
खायचा का भाई?
6:30 वाजल्यापासून आलतो, 9:30 वाजलं.
अजून बघ, अजून एवढ्या वर आहे. <laughs> गाईज, तुम्ही रस्ता बघू शकता.
गाईज, सगळी गाय बी सगळा निघला,
ही ब्लॉगर साक्षी.
सगळा निघला.
<laughs> हेच फायनली आम्ही पोचायला आलोयच, फक्त 5 मिनिटावर राहिलाय. आणि इथं बघू शकता किती माकड आहेत आणि जाम मस्ती झाली त्यांची.
आवडले रे पक्की मकरन.
मोबाईल नाही हे बघ.
हे बाबा ने एकदाशी मलाच ने मोबाईल करायला घेतो.
हा ना, और चांगलं बघा.
हे बघ, हे बघ, असा बसला एक.
फोटो द्या.
तर गाईज, फायनली पोचलो. आवरा मोठा डोंगर चढून, आवरा मोठा डोंगर चढून पोचलो फायनली. खरंच मनाला शांती वाटली ना, जाम भारी वाटते आता. खरंच होतो असं वाटत कधी असं कधी येतो कधी येतो असं चालतं, पण आता फायनली आम्ही पोचलो. आणि इथे गर्दी पण जाम आहे, बघू शकता. हा. अजून आमची माणसं खाली आहेत. आम्ही फायनली पोचलो. फ्रेंड, फायनली पोचली यावी. अर्धा तास झाला आम्ही इथे येऊन बसले आहो.
थकलेली मंडळी. कशी तर?
थकलेली मंडळी. हे बघ, कपडे बिपडे चेंज करून.
काय नाश्ता? आम्ही तुमच्यावर थांबलो.
आम्ही नाश्ता करून थांबले आहो.
यांनी थांबवलं आम्हाला.
आम्ही केला नाश्ता.
प्रवास कसा प्रवास?
कपडे बिपडे चेंज करून आले इकडे बघा.
परत येवा का पावसाळ्यात?
परत येऊ पावसाळ्यात आपण, हा का? बसा ना. तर फ्रेंड, तुम्ही लाईन बघू शकता किती लांब पर्यंत लागले आणि मंदिर तर दिसत बी नाही. इकडे जाम लांब मंदिर आहे. इथून पुणे मार्गावरून आलो ना तर गाड्याने येता येतं आणि जर आगाशवरून आलो तर जंगलात शेवा लागल रस्ते. आम्ही जे रस्त्यातून आले त्या रस्त्यातून जंगलच बोलतात त्याला. हा बाई, अरण्य तिकडून यायला लागेल. म्हणून सांगता जर पुणे मार्गानेच यायचं असेल तर पुणे मार्गानेच या. माझं तर म्हणणं पुणे मार्गानेच या तुम्ही. मस्त गाडी एसीची हवा खात खात याल. आमच्यासारखं स्ट्रगल करायला लागलं नाही तर जाम चालायला लागले. आणि जाम मोठी लाईन आहे, बघू शकता तुम्ही, पक्की मोठी लाईन लागले.
कधी आपण दर्शन भेटेल?
असं वाटतं इथे 2-3 तास लागतील ना, आम्हाला कम्प्लीट 4 तास लागले वरती यायला. हे बघा चालतं कशी, नक्की चालल्या कुठं. काहीच फायनली आम्ही लाईनीला लागले आहो आणि लाईन एकदम लास्टला भेटली आम्हाला टोकावं.
तिसरा नंबर आहे.
तिसरा नंबर आहे. जाम लांब लाईन आहे.
जाम नाही पक्केच लांब हो आम्ही. इकडं बघा, आम्हाला 2 ते 3 तास पण नाही, जास्त तास लागतील आम्हाला. आता किती वाजले? आता आम्ही 10:45 वाजता आम्ही लाईनीला लागले. तर तुम्हाला समजेलच आम्ही किती मिनटं लाईनीन होतो, किती तास लाईन होतो ते. तर तुम्ही आपल्या लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. कौर फोटो करताना, कौर फोटो करताना माणसा कमीच आहे दोघांसाठी फोटो. तर फ्रेंड्स, भीमाशंकरचा या कर घेतले मी, कपालावर टिक्का लावी घेतले.
भेटेल दिव्यांतरी भेटेल.
येत नाही. भाडा भाडा कसा देऊ बरं आम्ही आता?
सांग कुठं भेटायचं त्याला, तो भेटेल तुला मग तिथे.
किती 10 दिवस झाले सांगायचा माझा
आणि
जर जास्त लावा उठून दिसलं भजन.
लॉकला
तिथे पोहोचलो आता जस्ट लाईनीला आहे. तिथून खालती उतरता 3 वाजता, 3-4 वाजता खालती उतरता मग तसंच मी
बघ करते का, बघ करते का, मी पण घरी आहे
मग तुला बॅग देतो आणि मी आज आहेस का उद्या आहे? आज जाणार आहेस का? किती वाजेपर्यंत? चुकीचं तरी आज तवर तवर भेटत नाही आता काय
बरोबर आहे. सांगतोय घरी जा, घरी जा, तर त्या
भारी वाटतं भीमाशंकर.
जरा इथे यायला
तो इथं नाही फिरत,
लाईन
येऊ शकत नाही मी आता.
इथं घरात बसतोय.
मग आज थांब तुला मग रूम देतो मी ते राम.
बघू दे इकडे बघा, टाईस हे पण लावले, भारी वाटतं पण.
फिरून या तुम्ही संध्याकाळ परत तिथे मी आलो ना तुला नेवाली बिवाली.
पण तरी पण बघा फोटो काढायला काही कमी नाही करत. भीमाशंकर टिकला नाही लोली भीमाशंकरचा. आणि रांग बघू किती लांब आहे, बापरे बाप. आणि लय बेकार ऊन पण जाम आहे तशी. आता ऊन पण पका झाले आणि आता 11 वाजले म्हणून ऊन पण लागतं पका. तुम्ही आपल्या लोक कंटिन्यूस राहा.
तुम्ही लाईन बघू शकता किती गर्दी आहे इथं, फुल गर्दी आहे, फुल. फुल गर्दी आहे, फुल. लाईन तर जामच लांब आहे. थकलेली माणसा.
जीवाला उधार दिलाय.
<laughs>
फ्रेंड, आता दिंडी पण आले इथेशी आणि बघा ती दिंडी.
तर फ्रेंड, आता आम्ही मंदिराजवळ पण आल्या आणि आत्यानी कॉफी बघा कशात आणले, लाईनीने डायरेक्ट आणले.
मग कशात आणतात?
त्यांचं वेगळं कप असते.
लाईनला हॉटेलला नाही.
हॉटेलमध्ये प्यायची तर आत्याने डायरेक्ट लाईनी बोले. आणि आता आम्ही मंदिरात जाऊ थोड्या वेळात, म्हणजे मंदिराच्या समोरच आहोत. दिसेल की मंदिराजवळ आलो आम्ही आता. आणि इकडं आज गर्दी जाम आहे, जामच. सगळी कंटाळल्यान.
ए देवा,
तुमच्या आधी येणारच नाही तो.
ए पापी तू आई शपथ.
टाकी खाणार बोललो नाही खाणार.
नाही खाणार का ना तो बोलतो नको म्हणा तुला.
तर काय तिथे किती माकडा बघा. आऊन लावणी पिल्ली पण आणि काहीतरी करत, दोरी तोडते दाताच्या.
गाईस, तर आम्ही पहिली लाईन झाले आणि दुसरी लाईन चालू झाली.
कुठं उतारला होतोय? हा.
गर्दी बघू शकता तुम्ही किती
हाय.
थकलेली माणसं आले.
जाम थकल्या.
तू आरामात जा.
तर आता आमचं एक ज्योतिर्लिंग तर कंप्लीट झाला. लवकरच सगळे कंप्लीट करू. अजून लाईन बघा केवढं लांब, अजून लाईन जाम. अजून आमचं 2-3 तास जातील. आम्ही किती माहिती आहे का, 10:45 पासून आम्ही लाईनीला उभी होतो. आता 3:30 वाजलं तरी पण अजून लाईनीनच आहोत. तरी पण आमचं अजून 2 तास जातील लाईनीत. ही आमची अख्खी फॅमिली.
परमेश्वर.
इथं काकडी खायला थांबल्यान आणि इथं माकरं बघा. तो किती हुशार होता. आधी सोलला आणि मग खाला. आणि गर्दी बघा, 3-4 तास झाले आम्ही लाईन उभी येऊ. अजून 1-2 तास जातील लाईनीन. इथून घेतली ओटी आता शिन आणि चपला बिपला हात धुवून घेतो, म्हणजे देवाला हात लावा लागेल ना त्याच्याबद्दल.
मावशी,
हा माझं हात रले
मावशी, thank you, thank you, thank you.
थांबा. आणि अजून गर्दी बघा कौरी हो. हे तुमचा डोका तिकडे करा मधी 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 मधी.
आता फोटो काढू आता. कुठे?
ओटी घेतली आता शिनच. लगे इथं आयफोन करला फोटो करायला. हा मग मी तुमचं येईन द्या बघा का लॉग मध्ये देता का द्या म्हणजे कसं.
यो जे घे बाई घे. ते घेशील.
हा
जेशील तू.
झेल मी, तुम्ही दिले तर मी झेल. कंटाळलेला माणूस हो.
भूक लागली.
मी तुम्हाला यांची व्हिडिओ दाखवलेली टिकला होता अर्धे रस्त्याला तिकडं का टिकला बघा. डिस्कस चालू आहे तशी. बघला अख्खी अंगावर टाकीन तुमचे मी, अख्खी फुलं टाकीन अंगावर. मग हेच बाकी होता आता बघायचा. बारीक पोऱ्या बनल्या बघा,
वाजवतो वाजव.
बारीक बारीक पोरांच्या हातांचे घेतले ना स्वतःही वाजवत घेतले.
वाजत होता ना म्हणून घेतला.
हा तो त्याने घेतले ना पण.
देऊ का परत देऊ का?
मग तुम्हाला ठेवता का?
House full.
House full.
4 घंटे.
गाईज, इथं लाईन झाले ब्लॉक आणि जी मेन मंडळी आलेली आहे ती बघा. हिरा म्हात्रे, ह्यो जगदीश शेलके, ही पूजा म्हात्रे नाही, साक्षी मॅडम आणि अजून एक योडॉन बघा.
आदित्य म्हात्रे.
आदित्य म्हात्रे.
काय झोपल्या.
बंद झालं.
तर फ्रेंड, अजून आम्हाला एक तास, अजून आम्ही लाईनीनच आहोत. जर कोणाला येवायला नाही जमलं त्यावेळी ऑनलाईन दर्शन घेऊ शकता.
परत कारला काय?
फुल सिक्युरिटी इथं शिव, कारण की
फुल सिक्युरिटी. जग्या वाचताय का? जग्या, काय आणलंय तुम्ही?
हा आहे वाटतं, आहे आहे आहे.
काय काय?
काय जायचंय? फोटो करायला. फायनली मंदिरात पोहोचलो आता. आता थोडाच राहिले. आता मंदिरांना जावत म्हणजे थोडा राहिले तशी दर्शन घ्यायसाठी. तर फायनली आम्ही पोहोचलो मंदिरात. आता आमचं दर्शन बिर्शन झाला आणि खरंच सांगतो, 7-8 तास आम्ही आतमध्ये बाहेर म्हणजे लाईनीला उभे होतो ना आम्हाला तर.
तर फ्रेंड्स, आता फोटोशूट करते तशी. चला ना.
Side, excuse me.
आणि हा आहे तो मंदिर. 8 तास आम्ही लाईनीत होतो आणि 2 मिनिटं सुद्धा नाही दर्शनाला लावला. फुल गर्दी आहे.
गाईस, तर चला, पाया पडून झालेला आहे आमचा आणि आम्ही निघतो आता रिटर्न घरी जायला. जसा जंगलातून आलोय धडपडत, तसाच परत जाऊ आणि उतरता वेळेस तर अजून बेकारी होणार आहे आमची. चला फ्रेंड्स, तर आता सगळी निघतो आम्ही फटाफट जायला, कारण आले रात्र होत.